तर नमस्कार मित्रांनो, स्वातंत्र्य दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा सर्व देशभक्तांना. तर आज आपली जी स्टोरी होणार आहे तो मोहम्मद सिराजवर होणार आहे. तर सर्व मोहम्मद सिराजला ओळखत असाल. Mohammad Siraj एक मिडल क्लास फॅमिलीतून बिलॉंग करते आणि त्याचे फादर एक ॲटो ड्रायव्हर होते. तिथून त्यांनी क्रिकेटमध्ये जर्नी केली. आता एवढं मोठं सक्सेसफुल स्पोर्टमॅन झालं आहे. तर तुम्ही असं म्हणता मोहम्मद सिराजचं जीवन खूप हार्ड लाईफ झालं, कारण की त्याचे पिताजी होते ते होते ॲटो ड्रायव्हर. ॲटो ड्रायव्हर असल्यावर त्याची आई हाऊसवाईफ होती आणि ते सर्व घर सांभाळत होते. तर मोहम्मद सिराजपेक्षा आता दुसरं कोणतं, कारण की त्यांचं सर्व लक्ष होतं की आता आपण क्रिकेटर बनावं. जसं त्यांचं सर्व लक्ष पापांनी त्याच्या फादरनी म्हटलं की Mohammad Siraj तू खेळ आणि मी तुझ्या पाठीशी आहे. हे सगळं आपल्या वडिलांचा साथ असला तर कोणता पण प्लेयर म्हणा किंवा कोणता पण स्टुडंट खेळाडू कोणताही म्हणू शकतो, तर तो सक्सेस होणारच. तर मोहम्मद सिराजच्या पाठीशीच्या बाबाचा खूप साथ होता आणि त्याचमुळे Mohammad Siraj इथपर्यंत पोहोचला. तर Mohammad Siraj पाशी फिनान्शियल कंडिशन खूप वाईट होती, कारण की त्याच्यापाशी खर्चासाठी सुद्धा पैसे नव्हते. तर ते ॲज अ वेटर म्हणजे कॅटरिंगला काम करून ते जात असे, कॅटरिंगचं काम करत असे. त्यातून जे पैसे भेटत त्याचं ते साहित्य घेत असे, म्हणजे बॉल किंवा त्या करून प्रॅक्टिस करत असेल. तर असंच मोहम्मद सिराजने 2-3 वर्षे खूप मेहनत करून केलं. त्यानंतर 2017मध्ये SRHने 2.60 करोड, 2 करोड 60 लाखमध्ये एवढ्या रक्कममध्ये SRHने बाय केले. त्यानंतर RCB तिथून त्यांची जर्नी सुरू झाली. त्यानंतर RCBने त्याला बाय केलं आणि विराट कोहलीसोबत एक मॅचअप करून आता एवढा मोठा प्लेअर झाला. श्रीलंका एशिया कपमध्ये 6 विकेट घेतले, त्यानंतर वर्ल्ड कपमध्ये छान प्रदर्शन आणि मोहम्मद सिराजची खूप प्रेरणादायी स्टोरी आहे, कारण की ही एव्हरी मिडल क्लास यांसाठी ही मोटिवेशनची कोणती गोष्ट नाही. तर अशा स्टोरीसाठी आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा, आपल्या चॅनलला सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आम्ही उद्या पण अशा स्टोरी घेऊन येतात. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.